Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कापड बाजारात चोरट्यांचा धुमाकूळ. भर दुपारी महिलेच्या पिशवीतून सोन्याचे दागिने व रोख रकमेवर डल्ला. भर बाजारपेठेत दुपारच्या वेळी महिलेच्या पिशवीतून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा 26,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:50 ते 1:15 या वेळेत कापड बाजारातील दुर्गासिंग लस्सी ते शहाजी चौक दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीना साहेबराव भवर, वयवर्ष 54, राहणार निंबळक, निमगाव रस्ता, अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली आहे. त्या शनिवारी दुपारी कामानिमित्त अहिल्यानगर शहरातील कापड बाजारात आल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे असलेल्या पिवळ्या रंगाच्या पिशवीमध्ये 2.5 ग्रॅमचे सोन्याचे कानातील वेल, 5 ग्रॅमचे सोन्यातील कानातील झुमके व 2 हजारांची रोकड असा 26 हजारांचा ऐवज ठेवला होता. तो चोरून नेला आहे. अधिक तपास महिला पोलीस अंमलदार वंदना काळे या करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.